शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेट्टी तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी बऱ्याच वेळेस शेतकरी देशी दारूचा त्यामध्ये वापर करत असतात. आता ही देशी दारू नेमकी कांदा पिकाला खरंच फायद्याची ठरते का, हिचा वापर आपण केला गेला पाहिजे का, आणि जर ही फायद्याची जर ठरत असेल तर नेमकी काय फायदे आपल्या कांदा पिकाला नेमकी होत असतात, याच्याबद्दलची आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. कांदा उत्पादक शेतकरी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या ज्या काही नवनवीन व्हिडिओ आहे ह्या तुमच्यापर्यंत मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी बऱ्याच वेळेस शेतकरी देशी दारूचा त्यामध्ये वापर करत असतात. आता देशी दारूमुळे नेमकी फायदा होतो का, तर तसं जर सांगायचं गेलं तर सायंटिफिक दृष्ट्या जर सांगायचं गेलं तर याच्यावरती कोणत्याही प्रकारचं रिसर्च वगैरे झालेलं नाही किंवा याच्यावरती कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये रिसर्च पेपर आतापर्यंत पब्लिश वगैरे झालेला नाही. पण शेतकरी मित्रांनो, आपले जे काही असणारे शेतकरी आहे, शेतकरी एखाद्या वेळेस एखादी जी काही नवीन गोष्ट घडत असते ही त्यामध्ये प्रयोगामधूनच घडत असते. अशाच वेळेस एखाद्या कोणत्यातरी शेतकऱ्यांनी देशी दारू फवारली असेल, त्याला कांदा पिकावरती रिझल्ट दिसले असेल आणि त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला असेल. म्हणजे शेतकऱ्यांच्या अनुभवातून जर सांगायचं जर झालं तर कांदा पिकासाठी याचा निश्चितच त्यामध्ये फायदा होत असतो. कांदा पिकासाठी याचे अतिशय चांगले रिझल्ट पाहायला मिळत असतात, पण सायंटिफिक दृष्ट्या याला कोणताही त्यामध्ये आधार नाही, ही एक गोष्ट त्यामध्ये लक्षात घ्या. आता शेतकरी मित्रांनो, जर दारूचा जर आपण विचार केला, देशी दारू जी आहे याच्यामध्ये काय येत असतं की अल्कोहोल येत असतं आणि जे काही असणारं अल्कोहोल आहे शेतकरी मित्रांनो, हे जे काही असणारे आपल्या कांदा पिकावरती ज्यावेळेस आपण फवारणी करत असतो, कांदा पिकाच्या असणाऱ्या ज्या पाती आहे त्या पातींमध्ये क्लोरोफिलचं त्यामध्ये प्रमाण वाढवलं जातं. याच्यामुळे क्लोरोफिलचं ज्यावेळेस प्रमाण वाढत असतं त्याच्यामुळे कांदा पिकामध्ये हरितद्रव्य जास्त प्रमाणामध्ये निर्माण होत असतं आणि जेवढं जास्त हरितद्रव्य असेल तेवढं तुमचं जे काही कोणतंही पीक असू द्या तेवढं तुमचं पीक तंदुरुस्त ठरत असतं. म्हणजे कांदाच असेल किंवा दुसरे देखील त्यामध्ये पिकं असेल. म्हणजे याचा जर पाहायला गेला तर फायदा आपल्या कांदा पिकासाठी आहे. पहिला जो फायदा आहे की क्लोरोफिलची मात्रा वाढवतं, त्याच्यामुळे कांदा पिकामध्ये अन्नद्रव्य जास्त प्रमाणामध्ये तयार होत असतं आणि कांदा पिकामध्ये हिरवेपणा, काळोखी यायला फायदा होत असतो. हा झाला पहिला फायदा. एक शेतकरी मित्र, एक दुसरा फायदा की ज्यावेळेस आपण दारू फवारत असतो, म्हणजे अल्कोहोल ज्यावेळेस आपला कांदा पिकावरती जर स्प्रे घेतला तर जे काही असणारे रस शोषणारे कीटक आहे, थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, प्रामुख्याने लाल कोळी किंवा हिरवा कोळी जो की आपल्या कांदावरती पाहायला मिळत असतो आणि बऱ्याच वेळेस तो आपल्या लक्षात देखील येत नाही. या अल्कोहोलमुळे काय होत असतं की त्यांच्यामध्ये हिचिंग होत असते. म्हणजे आपण एखादं औषध जर कराटे जर फवारलं तर आपल्या त्वचेला कशा ज्याप्रमाणे खाजू वगैरे येत असते किंवा त्यामध्ये चुनचुन होत असते, त्याचप्रमाणे ह्या अल्कोहोलमुळे त्या कीटकांना चुनचुन होत असते, खाजू येत असते आणि परिणामी ते जे काही असणारे कीटक आहे ते त्यामध्ये काही प्रमाणामध्ये मेले जातात. म्हणजे साधारणपणे साठ ते सत्तर टक्के रस शोषणाऱ्या कीटकांवरती देखील नियंत्रण मिळवून देण्यासाठी ही देशी दारू त्यामध्ये फायद्याची ठरत असते. आणि शेतकरी मित्रांनो, एक तिसरा एक फायदा म्हणजे की एका प्रकारचा सॅनिटायझर, म्हणजे जे काही असणारे आपल्या कांदा पिकावरती इतर असणारे जे काही कीटक वगैरे आहे, रस शोषणारे असेल, बुरशी असेल, याच्यावरती एक प्रकारचं क्लिनिंग करण्याचं काम ही त्यामध्ये देशी दारू करत असते. याचे फायदे निश्चितच आपल्या कांदा पिकाला आहे. पण शेतकरी मित्रांनो, ह्या देशी दारूचा आपल्याला वापर करत असताना प्रामुख्याने थंडीच्या दिवसांमध्येच कांदा पिकाला वापर करायचा आहे. जास्तीत जास्त जानेवारी पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही वापर करू शकता, पण ज्यावेळेस तुमचा कांदा फेब्रुवारी महिन्यामध्ये असेल, मार्च महिन्यामध्ये असेल, अशा वेळेस बिलकुलही ह्या देशी दारूचा वापर करायचा नाही. अशा वेळेस तुम्हाला दुष्परिणाम झालेले पाहायला मिळेल.
या देशी दारूचा वापर करत असताना प्रामुख्याने ज्यावेळेस आपला रब्बीचा कांदा आहे, त्या रब्बीच्या कांदा पिकामध्ये ज्यावेळेस कडाक्याची थंडी असेल त्यावेळेस जर वापर केला तर तेवढे चांगले रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता हिचा वापर करत असताना नेमके किती करायचा शेतकरी मित्रांनो, तर हिचा वापर करत असताना एक ठरलेलं प्रमाण आहे, त्याच प्रमाणामध्ये आपल्याला वापरणं गरजेचं आहे. आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी नव्वद एम एल वापरू शकता किंवा जास्तीत जास्त एकशे वीस एम एल पर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. याचा वापर करत असताना ज्यावेळेस कांदा साधारणपणे तीस पस्तीस दिवसांचा असेल किंवा चाळीस पन्नास साठ दिवसांपर्यंत देखील तुम्ही याचा वापर केला तरी पण चालेल, अतिशय चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. याच्यासोबत दुसरं काही वापरू शकता का, तर शेतकरी मित्रांनो जर सांगायचं जर झालं तर एखादं जे काही असणारं पी जी आर वगैरे आहे, प्लांट ग्रोथ प्रमोटर यांसारखे पी जी आरचा याच्यासोबत वापर केला तर त्यामध्ये चालतो. कीटकनाशकांचा वापर करत असताना जे शेतकरी मित्रांनो ॲक्ट्रा झालं किंवा इमामेक्टिन बेन्झोएट झालं अशा फॉर्ममधले जे कीटकनाशक आहे हे त्यामध्ये वापरू शकता. लिक्विड स्वरूपातले जे काही येणारे कीटकनाशक आहे हे याच्यासोबत शक्यतो वापरू नका, स्कॉर्चिंग वगैरे येऊ शकते. बुरशीनाशक देखील त्यामध्ये वापरू शकतो का, तर शेतकरी मित्रांनो बुरशीनाशक देखील वापरू शकता. साप असेल, रोको असेल किंवा एम पंचेचाळीस असेल, असे जे प्रायमरी स्टेजचे जे बुरशीनाशक आहे यांसारखेच बुरशीनाशक फक्त ह्या देशी दारूसोबत वापरू शकता. बाकीचे लिक्विड स्वरूपातले जे काही असणारे बुरशीनाशक आहे हे ह्या दारूसोबत त्यामध्ये चालत नाही. तर अशा वेळेस शेतकरी मित्र तुम्ही देशी दारूचा वापर तुमच्या कांदा पिकासाठी त्यामध्ये करू शकता. जर यापूर्वी जर तुम्ही देशी दारूचा वापर केलेला असेल तर याच्यासोबत तुम्ही काही जे काही औषधं वापरलेलं आहे किंवा याचे तुम्हाला रिझल्ट वैयक्तिक वाटले की नाही हे त्यामध्ये खाली कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना देखील माहीत पडेल खरंच फायदा आहे की नाही. अशा प्रकारे देशी दारूचा वापर तुम्ही कांदा पिकामध्ये सांगितलेल्या वेळेमध्ये आणि याचे जे काही मी तुम्हाला फायदे सांगितले आहे हे फायदे प्रामुख्याने आपल्याला कांदा पिकामध्ये होत असतात. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि शेतकरी मित्रांनो कांदा पिकातल्या काही समस्या असेल, अडीअडचणी असेल तर खाली कमेंट करून त्यामध्ये विचारू शकता. धन्यवाद.